कृषीप्रधान असलेल्या भारत देशातील अनेक राज्यात बैलपोळा सणाला महत्त्वाचे स्थान आहे. वर्षभर बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व सद्भावना व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिनानिमित्त तुमसर तालुक्यातील चुल्हाड येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बळीराजांनी सकाळपासूनच बैलांना आंघोळ करणे, त्यांना सजविणे, आपल्या सर्जा राजासाठी पाहुणचार करणे, त्यांना गावातील मैदानात नेणे असा उपक्रम राबविला. तर बैलजोडींना उत्कृष्ट सजावट करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना मान्यवरांनी बक्षिसे प्रदान केली. दरम्यान पारंपरिक पद्धतीने झडती गायनाने पोळा सणाचे तोरणमाळ तोडून पोळा साजरा करण्यात आला.
आभाळ गडगडे, वीज कडकडे, शेतकरी झाले कर्जापायी येडे आणि येथील आमदार खासदार खातील पेढे. एक नंबर गावात. आम्ही करतो धानाची शेती, धानाला आली खोड किड्याची साथी. आम्ही करतो धानाची शेती, धानाला आली खोड किड्याची शेती. येथे सरपंच म्हणे बुडाली शेती, अरे मी म्हणतो छातीला लावा माती. एक नंबर. कोणी गरवारी नाही, मोठा लोक झाला आमच्या पायी. गरिबांच्या कोणी गरवारी नाही, मोठा लोक झाला आमच्या पायी. आमदार झाला आमच्यासाठी, आम्हाला पोळा म्हटलं तुमच्यासाठी.
दरम्यान गावातील नागरिकांनी एकमेकांना बैलपोळाच्या शुभेच्छा देत जातीय सलोखा राखला. यावेळी गावातील आजी माजी पदाधिकारी, मान्यवर मंडळी, तरुण युवा वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते.